शिंपले खूप आहेत सागरात, प्रत्येकातच मोती नसतो. नेते माणसं खूप आहे हिंगोली जिल्ह्यात, पण गरजूंची स्वतःच्या खिशातून मदत करणारा आमदार संतोषदादा बांगर यांच्यासारखा एखादाच देवदूत असतो. औंढा नागनाथ येथील Kusti स्पर्धेमध्ये मौजे खेरडावाडी येथील पैलवान असलेल्या सखाराम मारकड या Malla ने भाग घेतला होता. हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष दादा बांगर हे देखील या Kusti स्पर्धेचे उद्घाटक होते. दुर्दैवाने पैलवान सखाराम मारकड या Malla चा Kusti खेळत असताना डावा हात फ्रॅक्चर झाला. घरची परिस्थिती बेताची असूनही पैलवानकी करणाऱ्या या सखारामवर क्षणात आभाळ कोसळले. आमदार संतोषदादा बांगर यांनी तातडीने मैदानावर जखमी झालेल्या पैलवान सखाराम याला हिंगोलीला उपचारासाठी पाठवले. डॉक्टर अखिल अग्रवाल यांच्या लक्ष्मी लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये पैलवान सखारामच्या फ्रॅक्चर झालेल्या हातावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली.
माझ्या हाताला जखम लागली, म्हणजे जखम एका वेळेचं म्हणजे हातच मोडून गेला होता. तिथं दादा संतोष दादा बांगर होते, त्यांना मला सांगितलं की बाबा जेवढा तुला खर्च लागतो तेवढा खर्च मी तुझा उचलतो, लाईफ केअरला जाऊन तू ॲडमिट हो हिंगोलीमध्ये. मी ॲडमिट झालो आणि माझं काल ऑपरेशन पण झालं. 1.5 ते 2 लाख रुपयाचा सरनं माझा खर्च उचलला आमदार सरनं.
आता काय महिना 2 महिने बाहेरच काम नाही. हा, 45 दिवसाच्या नंतर मग चालू करता येईल. तरी थोडंसं आरामानच करणार आता. मुली पुढे थोडंसं महिना 2 महिने, हा 2 महिन्याच्या नंतर सगळं चांगलं होते, काळजी करू नका. चलो, बाकी सांगितलंय सगळं कालच. हा, पण काय एक रुपया द्यायची आवश्यकता नाही, सगळं बिल हे केलं.
आमदार संतोषदादा बांगर हे खरं तर मौजे खेरडावाडी येथील पैलवान सखाराम मारकड याच्यासाठी देवदूत ठरले. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.